हल्ली बलात्काराची प्रकरणं इतकी वाढली आहेत की ऐकून मन सुन्न होतं. देश म्हणून, एक समाज म्हणून आपण किती खाली चाललो आहोत ह्याची जाणीव होते. अशा वेळी वाटतं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राज्यकर्ता या देशाला लाभायला हवा, जो बलात्कारी लोकांना मृत्यूदंड द्यायला कचळणार नाही. एका अशाच संबंधीचा किस्सा सांगते. आपले शिवाजी महाराज तेव्हा नुकतेच राज्यव्यवहार करू लागलेले. त्याच दरम्यान रांजेगावचा पाटील भिकाजी गुजर याने एका स्त्रीशी गैरवर्तणूक केल्याचं प्रकरण राजांच्या कानी आले. राजांनी चौकशी बसवली आणि त्यात पाटील दोषी सापडला. महाराजांनी त्याला सदरेवर बोलवून घेतलं आणि त्याचा चौरंगा करण्याची शिक्षा सुनावली. चौरंगा करणं म्हणजे दोन्ही हातपाय छाटून टाकणं. रक्तस्राव होऊन तो मरू नये आणि त्याची शिक्षा संपू नये म्हणून त्याच्या जखमांना तूप लावून ठीक केलं जायचं. महाराजांचा आदर्श घेऊन बलात्कारावरही चौरंगा व मृत्यूची शिक्षा व्हावी असं तुम्हालाही वाटतं का? असं जर तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.